माझ्या बहिणीला मी त्याच्याजवळ झोपवलं होतं. जर पम्मीने मला हे सांगितलं नाही, सांगितलं का नाही, हे खोटं आहे का की माझ्या बहिणीला त्याच्याकडनं दोन कोटी रुपये घेऊन मीच दिले, तिचं पण कल्याण करून दिलं मी, हे तूच मला सांग. मी तुला वाटत असेल मीडियाने मला डोक्यावर घेतलं तर नाही ग, त्यांना टीआरपी मिळते, त्यांना काय करायचंय. तू ना नवऱ्यासाठी जगते, तू ना आई वडिलांसाठी जगते, तू ना इज्जती इज्जतीसाठी जगते, तू ना आबरूसाठी जगते, ना तू लेकरांसाठी जगते. तू कुणाच्या, तू फक्त स्वतः मौज मस्ती करण्यासाठी. जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली sangita wankhede. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व, मजेत ना असायलाच. तर चला, काय माहिती का, Pammi उर्फ करुणा शर्मा हिला फार हिचा जळफळाट झालेला आहे, हिचा तिळपापड झालेला आहे. आणि आज म्हणलं चला तिला उत्तर देऊच आपण, कारण तिने काल पण माझ्यावर, माझ्या लेकींवर व्हिडिओ बनवला, आज सुद्धा बनवला. बनव ग, दररोज बनव, पण खरं मांड, ज्यामध्ये तथ्यच नाहीये अशा गोष्टी नको ग माणूस, काही उपयोग नाही. तू तोंडावर पडशील, तुला तुझा अपमान होईल, तू तोंडावर पडशील, अशा गोष्टी नको करूस. जसं तुला काय मान अपमान याचं काही तुला घेणं देणंच नाहीये. तू मान अपमान इज्जत अब्रू ही वेशीवर टांगलेली आहे, त्याच्यासाठी तू जगतच नाही. तू फक्त मनी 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 मनी, बस मनीसाठी जगते तू. तू ना नवऱ्यासाठी जगते, तू ना आई वडिलांसाठी जगते, तू ना इज्जती इज्जतीसाठी जगते, तू ना आबरूसाठी जगते, ना तू लेकरांसाठी जगते. तू कुणाच्या, तू फक्त स्वतः मौज मस्ती करण्यासाठी जगते. तुला जे हवं असतं ते हवं असतं, जे हवं असतं तुला ते हवं असतं. आणि हे तू तुझ्या तोंडाने मला सांगितलेलं आहेस, कळलं ना? तू जे बोलते ना, मी म्हणते ना की मला अशी लाईव्ह माझी नार्को टेस्ट करा, लाईव्ह लाईव्ह पार कॅमेऱ्यावर दाखवावी आणि मला प्रश्न विचारावे. जर त्यातला मी माझा खोटा भरला की पम्मीने मला सांगितलं होतं माझ्या बहिणीला मी त्याच्याजवळ झोपवलं होतं, जर पम्मीने मला हे सांगितलं नाही, सांगितलं का नाही, हे खोटं आहे का की माझ्या बहिणीला त्याच्याकडनं दोन कोटी रुपये घेऊन मीच दिले, तिचं पण कल्याण करून दिलं मी, हे तूच मला सांगितलं होतं. अजय देडे तुला प्रपोज केला अजय देडेने, हे तूच मला सांगितलं होतं तुझ्या घरी आली त्यावेळेला. ह्या सगळ्या गोष्टी खोट्या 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 आहे. असं जर निघेल ना नार्को टेस्ट मध्ये तर मला म्हणेल ती शिक्षा मंजूर आहे. लाईव्ह नार्को टेस्ट करावी माझी. मी कधीच, मी एक स्त्री आहे, मी कधीच कुठल्या स्त्रीवर विनाकारण आरोप करणार नाही. हिथं जरी नाही ना, हिथं जरी मी सुटले ना तरी त्याच्या दारात सुटणार नाही.
मी परमार्थाला मानणारी बाई आहे बिलकुल. लहानपणापासून माझ्या आजी आजोबांसोबत आहे ना मी रामायण महाभारत कथा ऐकायला जायची. त्याच्यामुळं आमच्यात मध्ये ते संस्कार आहे, आमच्यामध्ये ते गुण भरलेले आहेत. अगदी तू जे बोलली ना Pammi माझ्या लेकीनबद्दल, अगं ते लेकरं आहेत ग, तू पण एक आई आहेस. मी पण तुझ्या मुलींना बोलू शकते, मुलीला बोलू शकते ना, पण मी नाही बोलणार, कारण तुला त्या लेकरांचं घेणंच नाहीये काही. आणि माझ्यात आणि तुझ्यात हाच फरक आहे. तू कोण बारबाला, मी कोण गुराख्याची पोरगी, शेतकऱ्याची पोरगी. तू सांगितलं ना हिचं खानदान भुक्कड आहे. नाही, माझं खानदान गरीब आहे, खूप गरीब आहे. पैशाने बरं का, संस्काराने आणि विचारांनी फार श्रीमंत आहेत ती लोक. संस्कार आणि विचार त्यांच्यात इतके चांगले भरलेले आहेत ना की त्यांच्या एवढं श्रीमंत या जगात कुणीच नाही, माझ्या आई वडिलांच्या इतकं, माझ्या खानदानाच्या इतकं. असं माझं खानदान आहे. त्या खानदानात माझा जन्म झाला. मला फार अभिमान आहे, फार अभिमान आहे. आमच्या आई वडिलांचं नाक खाली होईल, आमच्या आई वडिलांची मान खाली जाईल असं. पाच बहिणी होता आम्ही. एक भाऊ होता देवाने दिलेला आम्हाला, पण तो भाऊ कर्करोगाने गेलाय माझा गेल्या वर्षी. पाच बहिणी आहोत आम्ही, कुठल्याच बहिणीची कटकट नाही. माझा नवरा अगदी माझ्या सासरची लोक सांगतील कसा होता तो, तरी त्याचा सात वर्ष मी संसार केला. हा, सात वर्ष त्याची मुलं काढली बर का, त्याचीच अगदी, आणि त्याच्याच नावावर आहोत अजून. त्यामुळे Pammi तुझे शब्द मला वापरती ना, ते कुठंच मला लागू होत नाही, कुठंच नाही. मी का एवढी बेफिकीर, टेन्शन नाहीये माझ्या चेहऱ्यावर, कारण मी ते वागलेली नाहीये. माणसाला ते तू बघ, तुझं कालपासून आहे ना, तू जे करतीये ना हे तुझ्या चेहऱ्यातनं दिसून येतंय. हिचं खरं उघडं पडलंय, हिचं पितळ उघडं पडलंय, म्हणून हिचा तिळपापड झालाय, हिला सुचत नाहीये काय करू ते. पण मी जे केलं ते केलं ग, तू जे केलं ना ते फार मोठं पाप आहे. बघ, तू मी कुणीच वर काहीच नेणार नाहीये आपण. ज्या पैशांसाठी, ज्या ज्या मी त्याला कागदच म्हणेन, त्या कागदासाठी तुझा इतका जीव चाललाय ना की पोटचा पोरगा तुझ्या तुझ्याच विरोधात गेला. ज्याला जन्म दिला ना तू, तोच तुझ्या विरोधात गेलाय. इथं तू संपली ग. तू बाई म्हणून आहे ना काहीच मिळवलं नाही, परंतु आई म्हणून सुद्धा तू मिळवलं नाही. आई म्हणून सुद्धा तू निरर्थक ठरलीस. ज्या वेळेला एक स्त्री आई होती ना, तिच्या जीवनाला, तिच्या जन्माला, जन्मत्वाला तिचा अर्थ मिळतो ती आई झाल्यानंतर, बरं का. तिच्या स्त्रीत्वाला अर्थ मिळतो ती आई ज्या वेळेला होती ना त्यावेळेला. परंतु आई होऊन सुद्धा तू फेल गेलीस, फेल गेलीस आई म्हणून सुद्धा. तू काय केलं असेल ना, बघ बराच वेळा आपण बघतोय की फार अगदी कान्होपात्रा एका वेश्येची मुलगी होती कान्होपात्रा, परंतु तिने पांडुरंगाची भक्ती केली आणि पांडुरंगाच्या भक्तीनंतर तिला पांडुरंगाच्या मंदिरामध्ये ज्या वेळेला लाईनला लागतोय ना पांडुरंगाचं दर्शन गाभाऱ्यात जायचं, त्यावेळेला अगोदर कान्होपात्राची समाधी लागते, कान्होपात्राचं दर्शन घ्यावं लागतं. कान्होपात्रा ही वेश्येची मुलगी होती, पण भक्ती करून धन्य झाली. हे ना हे शिकावं लागतं, हे म्हणजे आत्मसात करावं लागतं. हे जे संस्कार असतात, हे जे गुण असतात ना, हे जन्मजात मिळत असतात. ज्या घरामध्ये आपण जन्माला आलो ना त्या घरातनं मिळत असतात आणि ते संस्कार, ते गुण माझ्यात मध्ये भरभरून भरलेले आहेत. काय चूक, काय बरोबर, काय पाप, काय पुण्य, हे आम्हाला लहानपणापासून अगदी बाळकडू, हा अगदी लहानपणापासून आम्हाला आमच्या आई वडिलांनी हे बाळकडू दिलेले. बाळा हे पाप आहे, हे नाही करायचं, कुणाच्या पुढचं नाही खायचं बेटा, नाही, आपल्या ताटात जेवढं आहे ना तेवढंच खायचं बाबा, अजिबात नाही. आपल्यामुळं कुणाचं वाटोळं नाही झालं पाहिजे, परंतु कुणी जर वाटोळं करत असेल ना त्याला उघडं करायचं. काय ना काय होईल त्याची तमा बाळगायची नाही. समोर कितीही बलाढ्य असू दे, खोटं बोलायला कधीच हिचकिचायचं नाही, कधीच अडखळायचं नाही, कळलं ना? अगदी ताट मान करून खरं बोलायचं. यस, बिलकुल तेच आम्ही करतो. तुझ्या प्रत्येक शब्दात खोटं खोटं खोटं. पण मी किती खोटं, पण मी तुला एक सांगू का, एक खोटं लपवण्यासाठी शंभर वेळा खोटं बोलावं लागतं. ते एक खोटं आहे ना, ते उघडं, ठीक आहे बाबा माझ्याकडनं चूक झाली मान्य करायचं. ते खोटं लपवायला दुसरं, दुसरं लपवायला तिसरं, खोटं खोटं असतं ग Pammi. खोट्याला फार लवकर प्रसिद्धी मिळते, फार लवकर. हे कलियुग आहे. कलियुगामध्ये खऱ्याला गाडलं जातं आणि खोट्याला उभारी दिल्या जाते. हे कलियुग आहे. प्रोत्साहन दिलं जातं खोट्याला अगदीच. त्याच्यामुळे मला अजिबात वाईट वाटत नाही. तुला जी जरांगेची माणसं आणि रोहित पवारची माणसं पुश करतात ना, जरांगेचा एक कार्यकर्ता आहे, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की एका माणसाचे वीस वीस अकाउंट फेक काढलेले आहेत आम्ही, त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. एका माणसाचे, एका व्यक्तीचे आम्ही वीस वीस फेक अकाउंट काढलेले आहेत. जरांगेची सोशल मीडिया टीम कशी चालते ही त्याने सर्व माहिती दिलेली आहे, त्याची मी रेकॉर्डिंग वाजवलेली आहे. त्याच्यामुळे तुझ्या अकाउंटला जे मला बोलायचं ना, तुला फार वाटत मुझे पब्लिक का सपोर्ट नाही ग, तुला जरांगे आणि पवार यांचा सपोर्ट आहे.
जरांगे आणि पवार हीच लोक यांनीच ती सोशल मीडिया टीम तुझ्यासाठी लावलेली आहे माझ्या विरोधात बोलण्यासाठी. म्हणजे बघ ना, मला गप करण्यासाठी केवढी यंत्रणा चालवावी लागते, पण तरी संगीता वानखेडे गप बसत नाही. का माहितीये का? कारण मी खरी आहे, मी सत्य बोलतीये, मी खोटं बोलत नाही. बरीच लोक म्हणतात तुम्ही एक स्त्री आहात. हो, मी स्त्री आहे, त्याचबरोबर आहे ना एक मुलगी सुद्धा आहे, मी एक आई सुद्धा आहे बरं का, मी कुणाची तरी बहीण पण आहे. सगळी नाती मी निभावली आणि अगदी प्रामाणिकपणे, अगदी प्रामाणिकपणे सगळी नाती निभावली. नाही ग, पैशासाठी आकांत तांडव करणारी संगीता वानखेडे नाही. मला आयुष्यात पैसा कमवायचाच नाही, पण शेवटच्या श्वासापर्यंत मी खरं बोलणार, समोर कितीही बलाढ्य असू, कारण या कलियुगामध्ये खरं बोलणाऱ्यांची संख्या फार कमी आहे ग Pammi, खरे बोलणारे फार कमी आहे. त्यामुळं कदाचित माझा जन्मच तेवढ्यासाठी झालेला आहे, खरं बोलण्यासाठी आणि लोकांचे कांड उघडे करण्यासाठी. तर काय माहिती का, लोकांनाही वाटायचं ग तुझ्याबद्दल सहानुभूती वाटायची, तुझ्याबद्दल आत्मीयता वाटायची. पण ज्या वेळेला तू जे बोलली ना ते व्हिडिओ खोटे आहेत, ते खरं आता बाहेर निघेल, तुझे व्हिडिओ खोटे आहेत हे सांगण्यासाठी तुला माझ्यावर किती आरोप लावावे लागले Pammi. मला वाल्मिक कराडच्या कुठल्या तरी माणसासोबत जोडावं लागलं, माझ्या मुलींना कला केंद्रात मध्ये तुला सोडावं लागलं. असं तुझ्या तोंडून बोलून होणार आहे का ग? कावळ्याच्या श्रापाने गाय मरत असती का? नाही, नाही का? वाळलेल्या गुसारखं माझं तोंड आहे हे लोकांना सांगावं लागलं. आणखी काय म्हटली, तिला कपडे नाही म्हटली घालायला, पण मी तू माझ्या घरी ये, तुला वर्षभर जर परत दुसरी साडी घालावी, तीच साडी जर दुसऱ्या दिवशी घालावी लागली ना तर मग वर्षभर तुला दुसरी साडी घालायची गरज पडणार, म्हणजे दोन तीन वर्ष साड्या पुरतील तुला माझ्या माझ्या कष्टाने बरं का ग. हा, मी फॅशन डिझायनर आहे ना, माझ्या कष्टाने मी बनवलेलं आहे सगळं. आठवतं का Pammi, तू मला सुद्धा सल्ला देत होती, अरे क्या है संगीता, कुछ नहीं कमा लेने का, ये लोग जो है ना हमारी जिंदगी से खेलते, इनको ऐसा ही सबक सिखाने का, हाँ इनके आगे दूसरे आदमी को पटाने का, यू यू पटाने का. मैं तो धनंजय मुंडे के सामने अभी देखो अजय देड़े को कैसा, उसके सामने मैं घूमूंगी इसको लेके, इसके गले में हाथ डाल के. हे तूच बोलत होती ना Pammi मला. आणि मी शॉक, अगदी शॉक. असे विचारायचे, शी, कुठल्या बाईला मी भेटायला आले? आणि म्हणते शिवबाबाचं करते मी. शिवबाबा असं सांगतो का ग? नको ना बदनाम करू त्या देवाला. शिवबाबा असं सांगतोय का? असं कृत्य करायला सांगतोय का?
ज्या दिवशी तुझा मुलगा तुझ्या विरोधात गेला ना, तू संपवलं ग सगळं आयुष्यात मध्ये, तू काहीच कमावलं नाही. तुझा मुलगा ज्या वेळेला ज्याला जन्म देतोय ना आपण, नऊ महिने आपल्या गर्भात मध्ये वाढवतो त्याला, आणि तो ज्या वेळेला आपल्या विरोधात राहतो ना उभा, त्याच्यासारखं दुर्दैव नाहीये, त्याच्यासारखी अभागी आई नाहीये. कुणीही असू दे मग ती आई, तिच्या विरोधात ज्या वेळेला तिच्या अवलादी उभे राहतात ना, तिच्यासारखी अभागी बाईच नाहीये जगात मध्ये, तिच्यासारखी अभागी बाई नाही. इतकी अभागी आहे, इतकी अभागी आहे. खरंच तुझ्यावर दया यायला लागली मला आता. बंद कर ग, काही मिळणार नाही हे सगळं खोटं खोटं. नक्की तुझ्या हक्कासाठी तू भांड भांडायलाच हवं, बिलकुल बिलकुल भांडायला हवं. जो तुझा हक्क आहे ना त्याच्यासाठी तू भांड. म्हणजे तू खोटं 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 करते ना ग, तू भांड पण करू नको कांड. नक्कीच तू भांड, हा बरं का. पण काय मिळवलं तू सांग, काय मिळवलं हे सगळं तू? हं? काही नाही ग. आज तू झिरो आहेस Pammi. तुला वाटत असेल मीडियाने मला डोक्यावर घेतलं तर नाही ग, त्यांना टीआरपी मिळते, त्यांना काय करायचंय.